ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोरीला गेलेले 20 मोबाईल सोने शोधून नागरिकांना केले परत. मिरज ग्रामीण पोलिसांची दमदार कारवाई. नागरिकांनी मानले पोलिसांचे आभार. मिरज ग्रामीण हद्दीतील विविध गावातून नागरिकांचे मोबाईल हे चोरीस गेले होते. त्याचा गुन्हा देखील दाखल केला होता. तसेच एका वयोवृद्ध व्यक्तीला पोलीस असल्याचा बनाव करून चेन लंपास केली होती.
या चोरीचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी नागरिकांची वेगवेगळ्या ठिकाणी गहाळ झालेले मोबाईल शोधण्याकरिता मिरज ग्रामीण पोलिसांना आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गहाळ मोबाईल शोधण्याचे एक युनिट तयार केलं होतं. त्यांच्यामार्फत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील एकूण 4,20,000 रुपये किमतीचे 20 गहाळ मोबाईल वेगवेगळ्या ठिकाणाहून हस्तगत करून आणि एक पोलीस असल्याचं बनाव करून एका वयोवृद्ध व्यक्तीची सोन्याची चेन लंपास केली होती. त्याचा शोध घेऊन ती चेन हस्तगत करून त्या मोबाईल हरवलेल्या नागरिकांना बोलावून त्यांना मोबाईल आणि वयोवृद्ध व्यक्तीला बोलावून त्यांचे सोन्याचे दागिने परत केले.
हां, माझे नाव अण्णासाहेब गायकवाड आगार. माझे दागिने सोन्याची चेन आणि अंगठी पोलीस असल्याची बतावणी करून मला गोड बोलून मला कागदात बांधून देण्याचा प्रयत्न केला आणि कागदाच्या अदलाबदल, पोलीसच्या अदलाबदल करून त्यांनी माझे सोने लुटून नेले. ते मला साहेबांनी परत दिले. साहेबांचे पूर्ण अभिनंदन करतो आहे.
माझे नाव बाहुबली शरद चौगुले, राहणार मालगाव. तरी माझा मोबाईल ऑक्टोबर महिन्यात गहाळ झालेला होता. तरी मी ऑक्टोबर महिन्यात लगेचच रिपोर्ट केलतो. तरी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी मला माझा मोबाईल मिळवून दिला. माझी अपेक्षा नव्हती मोबाईल मिळेल असं, तरी पण त्यांच्या सहकार्यामुळे मला मोबाईल मिळाला. त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त आज मला मोबाईल मिळाले. त्यांचे हार्दिक अभिनंदन.
मागील 2 वर्षात मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे जे मोबाईल गहाळ झालेले होते ते मिरज ग्रामीण गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने तांत्रिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मोबाईल ट्रॅक केलेले आहेत आणि त्यातील 20 मोबाईल आज या ठिकाणी जप्त करण्यात ताब्यात घेऊन ते संबंधितांना देण्यात येत आहेत. यात विशेषतः जे वाहतुकीत जाताना रस्त्यावरून किंवा बाजारात वगैरे मोबाईल गहाळ होतात, ते मोबाईल हे रिकव्हर करण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या लोकांकडून आणि ते संबंधितांना देण्यात येत आहेत. नागरिकांना एक मोबाईलच्या दृष्टिकोन, मोबाईल ही सध्या सर्वांची अत्यंत महत्त्वाची बाब झालेली आहे. जीवनावश्यक गोष्ट झाली असल्यामुळं आपला मोबाईल प्रत्येकाने जपून हे करावा, ठेवावा आणि तोही गेलेला मोबाईल जर कोणी विना पावती, विना ओळख, विना कुठलाही प्रूफ असल्याशिवाय विकत घेणं हेही चुकीचं आहे आणि त्याच्या विरोधातही कारवाई होऊ शकते. त्यामुळं कोणी दुकानदारांनी किंवा खरेदी करणाऱ्यांनी कुठलाही मोबाईल हा विना पावती, विना प्रूफचा खरेदी करू नये. मागील महिन्यात मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत आरग गावात एका वयस्कर वृद्धाला, <clears throat> वयस्कर गृहस्थांना पोलीस असल्याचा बहाणा करून इराणी इस्माने त्याच्या गळ्यातील चेन आणि दागिने फसवून घेतलेले होते. तो गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व गुन्हे प्रकटीकरण शाखा मिरज ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि त्यातील जो गेलेला मुद्देमाल आहे तो परत मिळवण्यात पोलीस यशस्वी झालेले आहेत.
आपल्या वस्तू मिळाल्याने नागरिकांनी मिरज ग्रामीण पोलिसांचे आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.